शिरापूरमध्ये नदीच्या पुरात युवकाचा मृत्यू, 3 दिवसांच्या शोधानंतर मृतदेह मिळाला. पाथर्डी तालुक्यातील शिरापूर गावाजवळील शिरस शिरापूर नदीमध्ये आलेल्या अचानक पुरात एक दुर्दैवी घटना घडली आहे. अतुल रावसाहेब शेलार हा युवक दिनांक 20 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7च्या सुमारास नदी पार करण्याच्या प्रयत्नात असताना पाण्याच्या प्रचंड प्रवाहात वाहून गेला. घटनेची माहिती मिळताच पाथर्डी पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Dhakane, police कर्मचारी तसेच महसूल विभागाचे तलाठी, ग्रामसेवक, मंडळ अधिकारी आणि अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. बोटीच्या साहाय्याने सलग 3 दिवस शोध मोहीम हाती घेण्यात आली. मात्र पाण्याचा तीव्र प्रवाह आणि प्रतिकूल परिस्थितीमुळे शोधकार्य कठीण झाले. अखेर दिनांक 23 सप्टेंबर रोजी दुपारी 3:30च्या सुमारास मृतदेह शोधण्यात यश आले. मृतदेह उपजिल्हा रुग्णालय पाथर्डी येथे हलवण्यात आला असून वैद्यकीय अधिकाऱ्यांनी शवविच्छेदन करून अहवाल पोलीस प्रशासनास सुपूर्द केला आहे. या घटनेने शिरापूर व परिसरात शोककळा पसरली आहे. तरुण वयात मृत्यू झाल्याने गावकऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त होत असून प्रशासनाने नागरिकांना पूरस्थितीत नदी पार करण्यासारखे धोकादायक प्रयत्न टाळण्याचे आवाहन केले आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी.
पाथर्डी तालुक्यातील जनतेला व नागरिकांना आवाहन आहे की रोज रात्री अतिवृष्टी होत आहे. अतिवृष्टी होऊन नद्यांना पूर येतो व पूल वाहून गेल्यामुळे किंवा पुलावरून पाणी गेल्यामुळे जे प्रवासी आहेत ते विनाकारण त्याच्यामध्ये रिस्क घेऊन पैलतीरी जाण्यासाठी प्रयत्न करतात आणि त्याच्यामध्ये जीव जाण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये जर नदीला पुलावर पाणी असेल तर कुणी रस्ता क्रॉस करू नये. अशा प्रकारे आपल्या पाथर्डी तालुक्यात आतापर्यंत तीनखडी येथील एक इसम गायतडक वाडी येथील नदीवरून वाहून गेलेला आहे. तसेच टाकळे मानोर येथील एक इसम धरणाच्या सांड वाट वाहून गेलेला आहे. तसेच एक इसम माणिकदौंडीमधील रस्त्यावरील पुराच्या पाण्यात वाहून गेलेला आहे. आणि ही चौथी घटना आहे की शिरापूर येथील एक इसम नदीवरून पाणी क्रॉस करताना पुराच्या पाण्यात वाहून जाऊन त्याची बॉडी भडके वस्ती तिसगाव येथे काटवण्यात मिळालेली आहे. तर सर्व नागरिकांना विनंती आहे की यापुढे पूर परिस्थितीमध्ये घराच्या बाहेर पडू नये किंवा तुम्हाला रेस्क्यू करण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब व पोलीस प्रशासनाला तात्काळ फोन करावे, तात्काळ तुम्हाला मदत मिळेल. तर ही माहिती सर्व प्रशासकीय अधिकारी यांनी सतर्कता ठेवून प्रत्येक व्यक्तीची जीवितहानी, मनुष्यहानी व वित्तहानी होणार नाही यासाठी सतर्क.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.